प्रवासात भेटलेली माणसे. लेखक द मा मिरासदार. माणसाला अनेक गोष्टींमुळे शहाणपण येते. केल्याने देशाटन ही त्यातली एक महत्वाची गोष्ट. माणसाने सतत हिंडले पाहिजे, प्रवास केला पाहिजे. त्यामुळे त्याला विविध रंगी जीवनाचा अनुभव येतो. नाना प्रकारची माणसे भेटतात. ही वसुंधरा किती विविध रत्नांनी नटलेली आहे हे समजते. मग शहाणा होण्या वाचून त्याला गत्यंतरच उरत नाही. म्हणूनच ब्राह्मणू हिंडता बरा असे समर्थांनी म्हटले आहे. लेखक नावाच्या जातीला तर प्रवास ही गोष्ट फार आवश्यक. प्रवासात माणसाला नवे नवे अनुभव येतात, जीवनाचे वेगवेगळे पैलू समजतात. त्याच्या मनकोशात नित्य नव्या अनुभवांची रसद पोहोचती होते. राजहंस कसा फक्त मोत्याचा चारा खाऊन जगतो असे म्हणतात, तसा खरा लेखक हा नव्या नव्या अनुभवांच्या शिदोरीवरच जगतो. तरच त्याचे लेखक म्हणून आयुष्य वाढते. केवळ घरबशा असलेला माणूस लेखक होणे कठीण, आणि झालाच तर तो अल्पायुषी लेखक होईल. पत्रकार होण्याच्या इच्छेने झपाटलेले अनेक तरुण मुले मुली हल्ली मुलाखत घेण्यासाठी येतात. त्यांचे मुलाखतीवरील प्रश्न ठरलेले असतात. त्यातला एक प्रश्न म्हणजे, तुमचे आवडते छंद कोणते? माझी उत्तरेही आता तयार झाली आहेत. मी त्यांना सांगतो, लेखन आणि वाचन हे मुख्य छंद. ते झालंच, त्याशिवाय म्हणतो मी फोटोग्राफी, पोहणे, चित्रकला, गाणं. यातलं फार थोडं जमतं मला, पण छंद म्हणाल तर दोन, प्रवास आणि गप्पा गोष्टी. प्रवास ही खरोखरच मला आवडणारी गोष्ट आहे. काही ना काही निमित्ताने प्रवास करण्याची संधी मिळाली तर मला बरे वाटते. घरच्या दैनंदिन कटकटीतून मुक्तता होते आणि एका वेगळ्या वातावरणात वावरण्याची धुंदी मिळते. नाना प्रकारची माणसे भेटतात. खूप कडू गोड अनुभवांचा काढा प्यावा लागतो. मान सन्मान होतात, तसे अवमानाचेही प्रसंग येतात. आपण एरवी ज्या जगात वावरत असतो ते जग किती लहान आहे आणि बाहेरचे जग केवढे मोठे आहे, केवढे अनाकलनीय आहे याचा प्रत्यय येतो. रिते मन अनुभवांनी पुन्हा संपन्न होते. म्हणून माणसांना पाहावयास मी उत्सुक असतो. त्यांच्याशी गप्पा गोष्टी करता आल्या तर फारच आनंद होतो. किती वेगवेगळ्या तऱ्हेची स्वभावाची माणसे मला या प्रवासात पाहायला मिळाली आहेत. साताऱ्याच्या एस टी स्टँडवर एकदा मी पुण्याला जाण्यासाठी म्हणून पुण्याच्या गाडीची वाट पाहत होतो. तशा गाड्या सतत येत होत्या, पण गर्दीही तितकीच होती. थोड्या वेळाने एक गाडी आली. काही प्रवासी खाली उतरले. मग आत चढणाऱ्या आम्हा प्रवाशांचा एक लोंढाच्या लोंढा आत घुसला. त्यात अर्थातच मीही होतो. माझ्या माझ्याही पुढं मुसलमानांची दोन तरुण पोरं घुसली. त्यापैकी एकाने रिकाम्या झालेल्या जागेकडे नुसती बोटं दाखवली.
ही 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 जागा आपली, बसा त्या जागेवर. त्यांचे सगळे कुटुंब बाहेर होते. बहुधा एखाद्या लग्नासाठी म्हणून मंडळी पुण्याला निघाली असावी. दुसरा पोरगा एकेका रिकाम्या सीटवर सामान ठेवून जागा अडवू लागला. मी तेवढ्यात चपळाई करून एक रिकामी सीट शोधली आणि तिच्यावर जाऊन बसलो. ते पाहताच तो पहिला पोरगा चिडला. मला तावा तावाने म्हणाला, अहो साहेब, मी जागा धरलीये, आम्ही. हा काय म्हणतोय मला कळेना. जागा धरलीये म्हणजे काय? मीच तर पहिल्यांदा या सीटवर बसलो, याने कुठली जागा धरली? मी बसलोय ना इथे, मी पुन्हा सांगितले. आणि तुम्ही केव्हा धरली जागा? तो गुरमीत म्हणाला. मी तुमच्या आधी आत शिरलोय आणि याला हात दाखवून ही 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 जागा आपली म्हणून सांगितलं. तुम्ही ऐकलं की या आठ दहा जागा आमच्या आहेत. नुसत्या हाताने ही ही म्हणून आठ दहा जागा धरल्यात, शाबास पठ्ठे. मी ही ही करून हसलो. उठा उठा, तो ओरडला. मी नाही उठत, मी जोरात सांगितलं. मी तर तुमच्या आधी धरलीय जागा. माझ्या आधी केव्हा? एस टी स्टँडवर गाडी आली तेव्हा नुसत्या नजरेनच मी सबंध एस टी धरलीये. तरी मी एकाच जागेवर बसलोय. माझ्या बाकीच्या जागेवर तुम्ही बसा पाहिजे तर, माझी हरकत नाही. माझे हे प्रत्युत्तर ऐकून बाकीचे प्रवासी हसू लागले. सगळ्यांनीच त्याची हुर्या हुर्या केली. तेव्हा मिळालेल्या जागेवर समाधान मानून तो मुकाट्याने गप्प बसला. अशी वल्ली आणि भांडखोर माणसे तर अनेकदा भेटतात. सुशिक्षित दिसणारी एक बाई तर एकदा चार पाच सीट्सचे रिझर्वेशन करूनच दोन तिकिटे काढून बसल्या होत्या आणि बाकीच्या जागेवर कुणी बसले की लगेच रिझर्वेशन आहे आमचं, कुणी बसू नका म्हणून इतरांना दरडावीत होत्या. गाडी सुटली तरी त्यांचा आरडाओरडा चालूच होता. शेवटी कंडक्टरला बोलवून त्याला दटावले त्यांना दटावले तेव्हा त्या गप्प झाल्या. पण तरीही आपल्यावर फार मोठा अन्याय झाला आहे अशी त्यांची मुद्रा शेवटपर्यंत होती. माणसे मुळातच स्वार्थी असतात, पण प्रवासात ती अधिक स्वार्थी होतात. इतरांच्या सुखदुःखाची ती कसलीच पर्वा करत नाहीत. स्वतःची जागा न सोडता इतरांच्या जागा भडकवण्याचा प्रयत्न करतात. शक्य त्या सुखसोयी आपल्यालाच मिळाव्यात अशी त्यांची अपेक्षा असते. एकदा एक सद्गृह सद्गृहस्थ आपल्या पत्नीसह माझ्या समोरच्या लांब बाकड्यावर बसले होते. मध्ये केव्हा तरी त्या बाकड्यावरील एक दोन माणसे खाली उतरली. थोडी प्रशस्त जागा झाली. त्याचबरोबर ते गृहस्थ बायकोला म्हणाले, तू झोप आता निवांत पाय पसरून. आणि ती त्यांची गृहलक्ष्मी खरोखर पाय पसरून झोपली. पुढे कुठेतरी गाडीत गर्दी झाली. काही माणसे मध्येच उभी राहिली होती. कंडक्टरने त्या बाईला उठा म्हणून सांगितले आणि उभ्या राहणाऱ्या एक दोघांना त्या जागेवर बसायला सांगितले. त्याबरोबर ते पतिराज संतापले. बाई माणूस झोपले, त्यांना उठायला सांगता? वारे एसटी, वारे सौजन्य. मी त्यांच्या समोरच बसलो होतो. मी म्हणालो, अहो साहेब, ती उभी राहिलेली माणसं आहेत ना, त्यांनी पण तिकीटं काढली आहेत, त्यांना नको का जागा बसायला?
गर्दी नसेल तेव्हा ठीक आहे, गर्दीत माणसं उभी असताना झोपायला कसं मिळेल? यात सौजन्याचा कुठे संबंध येतो? माझ्या या बोलण्याने ते गृहस्थ आणखीन चिडले आणि अद्वा तद्वा बोलू लागले. शेवटी त्या बाईंना उठावेच लागले आणि इतरांना जागा मिळाली. तरी पण तो सद्गृहस्थ बराच वेळ एसटीच्या नावाने शंख करीत होता. रेल्वेच्या प्रवासात तर याही पेक्षा गमतीदार माणसे भेटतात. प्रवास म्हणजे खूप खायचे अशीच कित्येकांची कल्पना असते. गाडी हलली रे हलली की यांनी जवळचे मोठे डबे उघडलेच म्हणून समजा. हात आणि तोंड त्यांचा व्यायाम प्रवासभर चालू असतो. इतके करून काही मंडळींचे समाधानही होत नाही. गाडी कुठल्याही स्टेशनवर थांबली आणि कुणी खाद्य विक्रेता, फळवाला त्यांच्या खिडकीजवळून चालला की त्यांनी त्याला प्रेमळपणे हाक मारलीच म्हणून समजा. अशी प्रवासभर सतत खाणारी माणसं मी पाहिली आहेत. त्यांच्या खाद्यनिष्ठेचे मला कौ नेहमीच कौतुक वाटते. त्यांचे नुसते खाणे बघूनच काही वेळा माझे पोट भरते. कधी कधी ही मंडळी अति प्रेमळ असतात. ती आपल्यालाही त्यातील हवी हवीभार्ग देतात. मग मी त्यांच्या या खादाडपणाबद्दल मनातल्या मनात क्षमा करतो. काही प्रवासी दुसऱ्याही बाबतीत प्रेमळ असतात आणि त्यांचे नको तेवढे चाळे दृष्टीला पडतात. एकदा रेल्वेच्या प्रथम वर्गाच्या डब्यात माझ्या बर्थसमोर एक तरुण जोडपे एकमेकांना घट्ट चिटकून बसले होते. त्या दोघांच्या बर्थ रिझर्व्ह केलेल्या होत्या. म्हटले रात्रीच्या वेळी तरी यातील एक एक जण दुसऱ्यापासून अलग होऊन बर्थवर झोपेल, पण तसे कुठले व्हायला. रात्री झोपेची वेळ झाली तेव्हा आम्ही बाकीच्या दोघांनी आपापल्या अंथरुणावर अंग पसरले, पण हे जोडपे एकमेकांना डिंकाने चिटकवल्यासारखे चिकटले होते. शेवटी दोघेही एकाच बर्थवर एकमेकांच्या अंगावर हात टाकून एकमेकांना अधिकच बिलगून झोपले. तेव्हा मात्र मीच दिवे मालवले आणि डोळेही मिटून घेतले. अशा किती गमती सांगाव्यात. रात्रभर आरडाओरडा करून खदाखदा हसून सर्व प्रवाशांना रात्रभर जागरण घडवणारे एसटीतले भेटलेले एक वेडे. पोराच्या विनोदावर खुश होऊन तोंडात घेतलेले तांब्याभर पाणी फवाऱ्यासारखे उडवणारी आणि सगळ्यांची तोंडे आणि कपडे भिजवून टाकणारी एक पुत्रवत्सल माता. एकमेकांना सतत मिठ्या मारणारी पुणे मुंबई प्रवासातील तरुण अँग्लो इंडियन जोडपी. हुबळीच्या एस टी स्टँडवरील बाकावर पांघरुणाविना झोपलेल्या आणि थंडीमुळे कुडकुडणारा मी आणि माझ्या अंगावर स्वतःचे पांघरुण घालणारा कुणी एक अज्ञात प्रवासी. एक ना दोन, अनेक मंडळी. पण विद्यार्थी दशेत पुण्याहून पंढरपूरला जाताना भेटलेले एक नरवीर मात्र अजून लक्षात राहिले आहेत. स्वातंत्र्यापूर्वीची गोष्ट आहे. मी कॉलेजला सुट्टी लागली म्हणून पुण्याहून पंढरपूरला चाललो होतो. कुर्डुवाडीला गाडी बदलून बार्शी लाईट रेल्वेत बसलो होतो. वाटेत मोडनिंब नावाचे स्टेशन लागले. त्यावेळी ते संस्थानात होते. या मोडनिंब स्टेशनवर एक गृहस्थ पत्नी आणि मुलगा यांच्यासह गाडीत चढले.
या डब्यात जागा भरपूर होती. आत शिरल्याबरोबर बाईसाहेब बाकावर आडव्या झाल्या आणि आठ दहा वर्षाच्या मुलाला म्हणाल्या, बंड्या तू पण पड रे घटकाभर. आणि त्या नवऱ्यावर खेकसल्या. तुम्ही झोपू नका सांगून ठेवते, अजिबात झोपू नका, सामानाकडे लक्ष ठेवा द्या. हाफ पॅन्ट घातलेले, भरघोस मिशा असलेले ते जाड जूड नवरोजी अगदी गरीब मुद्रेने म्हणाले, अगं मी जागाच आहे की, झोपलोय का? पण सामानाकडे लक्ष असू द्या. आहे माझं लक्ष तसं. थोड्या वेळाने बाभुळगाव स्टेशन आले. लगेच बाईसाहेब खडबडून जाग्या झाल्या, उठून बसल्या. जवळच फिरकीचा तांब्या नवऱ्याच्या हातात देऊन पुन्हा ओरडल्या, हा एवढा तांब्या भरून आणा झटकन, केव्हाची तहान लागलीये मला, आणि लवकर जा, जा म्हणते ना. नवरोजी मुकाट्याने तांबा घेऊन तांब्या घेऊन उतरले. समोरच्या नळाखाली तांब्या भरून येऊ लागले. तेवढ्यात गाडीची शिट्टी वाजली. गार्डने हिरवा झेंडा दाखवला. त्याचबरोबर बाईसाहेब ओरडल्या, अहो झालं की नाही पाणी भरून, या लवकर, नाही तर राहाल खाली तसेच. आलो आलो करीत पतिराज तांब्या घेऊन पळत पळत आले आणि डब्यात चढले. बाईसाहेब गटागटा पाणी प्यायल्या. गाडी सुरू झाली. बाईची बडबड सारखी चालूच होती. पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पुलावर गाडी आल्यावर त्या पुन्हा ओरडल्या, आलं पंढरपूर, सामान काढून ठेवा बाहेर, बसू नका बावळटासारखे नुसते बघत. हो हो काढतो ना. बुवाजींनी सगळं सामान मुकाट्याने बाहेर काढून ठेवले, एकत्र केले. मला त्यांच्याबद्दल फारच कुतूहल वाटत होते. पंढरपूर स्टेशनवर गाडी येऊन थांबली आणि आम्ही सगळेच खाली उतरलो. सहज म्हणून त्या गृहस्थांना प्रश्न केला, आपण मोडनिंबचेच का? त्यांनी होकारार्थी मान हलवली. काय करता? ते गृहस्थ चमत्कारिक दृष्टीने माझ्याकडे पाहत बोलले, काय करता म्हणजे? मी तिथं फौजदार आहे. धन्यवाद. अं, हे कथावाचन तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया देत राहा. आणि मला बऱ्याच प्रतिक्रिया आल्या माझ्या वाचनाबद्दल, तर मी प्रयत्न करत आहे, सराव करत आहे आणि मला वाटतं सरावानेच माझं वाचन आणखीन चांगलं होईल. आणि तुम्ही पण मला प्रतिक्रिया देत राहा, म्हणजे मला कळेल माझ्या वाचनात अजून किती सुधारण्याची गरज आहे. बाकी लोभ असावा.